नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामधील युवक युवतींसाठी आनंदाची सुवर्ण संधी पाहू शकता की मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम 2025-26 जाहीर झालेला आहे. तर याच्या अंतर्गत युवक युवतींना मुख्यमंत्री फेलोशिप दिली जाणार आहे. दरमहा 61,000 रुपये इतका लाभ दिला जाणार आहे. चला तर या संदर्भात परिपूर्ण अशी माहिती घेऊया. तरुणांना प्रशासनाबरोबर काम करण्याचा अनुभव, त्यासोबत त्यांच्या ज्ञानाच्या अनुभवाच्या कक्षा रुंदावण्यास मदत व्हावी हा हेतू आहे. बाब येथे पात्रता पाहू शकता की फेलोंच्या निवडीचे निकष, यामध्ये अर्जदार हा भारताचा नागरिक असावा आणि कोणत्याही शाखेतील पदवीधर कॅन्डिडेट अर्ज करू शकतात. किमान त्यांना 60% गुण असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर अनुभव येथे देण्यात आलेला आहे. किमान 1 वर्षाचा पूर्णवेळ कामाचा अनुभव आवश्यक राहील. तसेच व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या अभ्यासक्रमाचा भाग म्हणून पूर्णवेळ इंटर्नशिप, अप्रेंटिसशिप, त्यानंतर आर्टिकलशिपसह 1 वर्षाचा अनुभव आवश्यक राहणार आहे. याचबरोबर पूर्णवेळ स्वयंरोजगार, त्यानंतर स्वयं उद्योजकतेचा अनुभवही ग्राह्य धरण्यात येणार आहे. आणि लक्षात घ्या, अर्जदारास तसेच स्वयंघोषणापत्र देखील सादर करावे लागणार आहे. त्यानंतर भाषा व संगणक ज्ञान, याच्यामध्ये मराठी भाषा लिहिता, वाचता, बोलता येणे आवश्यक राहील. हिंदी व इंग्रजी भाषेचे पुरेसे ज्ञान असणे आवश्यक राहणार आहे आणि संगणक हाताळणी व इंटरनेटचे ज्ञान असणे आवश्यक राहणार आहे. येथे वयोमर्यादा पाहू शकता की किमान वयोमर्यादा 21 वर्ष आणि कमाल वयोमर्यादा 26 वर्ष देण्यात आलेली आहे. तर लक्षात घ्या की सदरच्या फेलोशिप करता सर्वप्रथम ऑनलाईन नोंदणी केली जाणार आहे. ऑनलाईन नोंदणी अद्याप सुरू झालेली नाही आहे. अर्ज जो आहे तर याकरता 500 रुपये शुल्क इतका आकारला जाणार आहे. तर लक्षात घ्या, एकूण ज्या फेलोशिप अंतर्गत फेलोंची निवड केली जाणार आहे तर 1/3 ज्या संख्या आहे तर महिलांसाठी असणार आहेत, इतर ज्या जागा आहेत त्या पुरुषांसाठी असणार आहेत. फेलोंचा दर्जा हा शासकीय सेवेतील गट अ अधिकाऱ्याच्या समकक्ष असणार आहे. यामध्ये तुम्हाला अधिकृत ओळखीचा पुरावा असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमची ऑनलाईन टेस्ट घेतली जाईल आणि त्यानंतर पाहू शकता की येथे वेबसाईट देखील देण्यात आली आहे. संपूर्ण माहिती यापुढे आपल्या चॅनलवर दिली जाईल. तर लक्षात घ्या की एकूण वस्तुनिष्ठ चाचणी घेतली जाणार आहे. तर सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या 210 उमेदवारांना लक्षात घ्या की दिलेल्या विषयांपैकी एका विषयावर निबंध विहित तारखेस विहित वेळेत ऑनलाईन पद्धतीने सादर करावा लागणार आहे. आणि वस्तुनिष्ठ चाचणी परीक्षेत उत्तीर्ण सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या 210 उमेदवारांची मुलाखत मुंबई येथे घेण्यात येईल. आणि त्यानंतर लक्षात घ्या की जे फेलोज निवड प्रक्रियेमध्ये सक्सेसफुल होतील त्यांची 20 जिल्ह्यांमध्ये प्रत्येकी 2-3 फेलोंचा गट नियुक्त करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे या गटातील एक फेलो संबंधित जिल्हाधिकारी व 1 ते 2 फेलो मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या अधीनस्थ काम पाहणार आहेत. तर लक्षात घ्या, सदरचा जो कार्यकाल आहे तो 12 महिन्यांची नियुक्ती असणार आहे आणि 12 महिन्यानंतर आपोआप संपुष्टात येणार आहे. तर दरमहा मानधन 56,100 रुपये इतका मिळणार आहे. प्रवास खर्च, प्रवास खर्च 5,400 रुपये असे एकत्रित 61,500 रुपये छात्रवृत्तीच्या स्वरूपात देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती आहे. IIT त्यानंतर मुंबई यांच्या सहकार्यातून स्वतंत्र सार्वजनिक धोरण विषयातील पदव्युत्तर प्रमाणपत्र अभ्यासक्रम आयोजित केला जाईल आणि या कार्यक्रमांतर्गत नियुक्त केलेल्या ठिकाणी काम करताना फेलोना उपयोगी पडतील अशा विविध विषयांवर ऑफलाईन व ऑनलाईन व्याख्यानांचे आयोजन केले जाणार आहे. तर अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती येथे देण्यात आली आहे. अद्याप नोंदणी सुरू झाली नाही आहे. नोंदणी सुरू झाल्यानंतर संपूर्ण माहिती या वेबसाईटवरती दिली जाईल आणि संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती देखील दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे युवक युवतींसाठी ही सुवर्ण संधी असणार आहे. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.